आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातलं प्रकरण पहिलं, बालपण आणि शिक्षण, यातील बालपण या शीर्षकाच्या लेखाचं वाचन, भाग 8वा. मार्च 1922मध्ये रामभाऊंची प्रवेश परीक्षा संपली. आम्ही त्यांना राष्ट्रीय महाविद्यालयात जाण्याचा आग्रह केला, परंतु स्वार्थ साधनापेक्षा देशसेवेकरिता त्यांचं मन अधीर झालं होतं. त्यांना तिथं राष्ट्रीय पाठशाला आणि स्वावलंबनाश्रम काढायचा होता. गांधीजींचे इतर कार्यक्रमही ते यथाशक्ती आचरणार होते. रामभाऊ आता जाणार, दीर्घकाळ जाणार या जाणीवेनं मला बेचैन झालं. रामभाऊंनाही मनोमन तशाच भावना होत असाव्या, परंतु कल्पनेच्या कठोर जाणीवेमुळं ते कोमल भावना दाबीत होते. भावी कार्याकरता त्यांनी कितीतरी साहित्य जमा केलं होतं. इतरांना विचित्र वाटणारे चरखे, तकल्या, पेळू इत्यादी पदार्थ रामभाऊंनी पवित्र वस्तूंप्रमाणे खरेदी केले होते. शुद्ध खादीचे आता ते व्रतधारी होते. त्यांना सूत्रयज्ञ करावयाचा होता. रामभाऊंच्या प्रयाणाचा दिवस जसजसा जवळ येत चालला तसतशी मनाची अस्वस्थता वाढत होती. परंतु आम्ही जाणते मुलगे असल्यानं अश्रू ढाळण्याची सोय नव्हती. मी रामभाऊंना निरोप दिला. पावसचा कार्यक्रम लवकर संपवून पूर्ववत मुंबईस या असं सांगितलं. वरपांगी हसत असलेले रामभाऊ मनातून खचित विषण्ण झाले असावेत. झालं. निरोप घेऊन ते कोकणच्या बोटीवर चढले. आमचा 3 वर्षांचा सततचा सहवास संपुष्टात आला. त्यानंतरच्या पुढील 12 वर्षात रामभाऊ दर साल 1-2 वेळा मुंबईस येत आणि 8-4 दिवस राहत. तेवढाच काय तो त्यांचा प्रत्यक्ष सहवास. 1920 ते 1934 म्हणजे सुमारे 14 वर्ष रामभाऊंनी स्वार्थनिरपेक्ष जनसेवा करून मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्राप्रमाणे आपलं नाव सार्थ केलं. गांधीपंथीय मंडळी त्यांना कितपत मानतात ते मला माहीत नाही. जन्मभूमीला म्हणजे पावसला पोहोचल्याबरोबर लगेच रामभाऊंनी मला अगदी पहिलंच पद्यमय पोस्ट कार्ड पाठवलं. त्यातील माझ्या स्मरणात असलेला मायना तेवढा इथं उद्धृत करतो.
पहा पाठवी या पत्रा विचित्रा नमोनी तव गात्रा मम सुपात्र मित्रा. हे ध्रुवपद. याच्या खाली 3 कडवी असून त्यात स्वतःची मनस्थिती आणि प्रवासवृत्त दिलं होतं. इथून पुढं आमचा संबंध पत्रव्यवहारानंच शाबूत राहिला. तथापि वर्षातून 1-2 वेळा भेटीचा योग येत असे. बारीक अक्षरांनी खूप मजकूर मावणारी लांब लांब पत्र लिहिण्याचा हव्यास बरेच दिवस चालू होता. मायना लिहिताना मी विनोदानं रामभाऊंना प्रिय प्रियंवद असं अनुप्रासात्मक पण सार्थ असं अभिधान वापरीत असे. रामभाऊंनाही ते आवडलं होतं, कारण आपल्या पत्राखाली ते अनेक वेळेला तुमचा प्रियंवद अशी सही करीत. रामभाऊंच्या पत्रातून पाठशाळा आणि स्वावलंबनाश्रम यांची सुरस वर्णनं येत. ती वाचून मला पुराणकालीन सांदीपनी ऋषींच्या आश्रमाची आठवण होई आणि आपणास तिथं जाता आलं असतं तर बरं असं वाटे. याखेरीज काँग्रेसच्या स्थानिक आणि प्रादेशिक कार्यक्रमातही आपण कसकसा भाग घेतला याबद्दल ते लिहित. लोकमान्यांनी वाढवलेली आणि घडवलेली काँग्रेस संस्था लवकरच महात्मा गांधींची अगदी संदेशहारिका दासी बनली होती. अर्थात गांधींचे अनुयायी म्हणजे या दासीचे दासानुदास झाले होते. काँग्रेस कार्यक्रमातील विसंगतीची आणि खोटेपणाची अनेक उदाहरणे दाखवून रामभाऊंनी या चक्रव्यूहात निष्कारण का पडावं असा पत्रातून युक्तिवाद मी करीत असे. गांधी हिंदुस्थानचं राजकारण करीत नसून आपले लाडके सत्य आणि अहिंसेचे प्रयोग करीत होते. रामभाऊंना हे कळत नव्हतं असं नव्हे, परंतु पतिव्रतेच्या पावित्र्यानं किंवा शिस्तबद्ध सैनिकाच्या निष्ठेनं त्यांनी गांधी पंथाची दीक्षा घेतली होती. तेव्हा त्यांना माघार घेणं शक्य नव्हतं. मी खूप उपरोधिक लिहिलं तरी ते शांतपणे उत्तरं देत. विनय आणि सहिष्णुता हे त्यांचे स्थायी भाव झाले होते. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. विनंती तुम्हा सद्गुरु स्वामी राया, करोनी कृपा नीरसी मोहमाया.
सदा वृत्ती है आत्मरूपी रहाया, तथास्तु म्हणोनी करा शुद्ध काया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.